स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश. SANGLI जिल्हा परिषदेची निवडणूक साठ मतदारसंघानुसार होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी दिले आहेत. त्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात लगबग सुरू झाली असून त्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर केल्याप्रमाणे इतर मागासवर्गीयांच्या जुन्या म्हणजे दोन हजार बावीस पूर्वीच्या आरक्षणानुसार या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेसह दहा पंचायत समित्या, महापालिका, सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुकांचे धुमशान रंगणार आहे. जुने आरक्षण, जुनेच गट यानुसार निवडणुका होणार आहेत. त्यामुळे दोन वर्षापूर्वी काढण्यात आलेली जिल्हा परिषद गटाचे, पंचायत समिती गणाचे आरक्षण स्वाभाविकरित्या रद्द झाले आहे. दोन हजार बावीसमध्ये बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. ओबीसी आरक्षणाच्या संदिग्धतेमुळे गेल्या तीन वर्षांपासून जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. तेथे प्रशासकामार्फत कामकाज सुरू आहे, पण तेथे आता दोन हजार वीसच्या जुन्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेची मुदत वीस मार्च दोन हजार बावीस रोजी तर पंचायत समित्यांची मुदत एक तेरा मार्च दोन हजार बावीस रोजी संपली आहे. ओबीसी आरक्षण मतदारसंघाची पुनर्रचना आदी कारणांनी निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. नव्या ओबीसी आरक्षणासह निवडणुका व्हाव्यात त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आग्रही होते. मंत्रिमंडळात तसा निर्णय झाला, त्यावर राज्यपालांनी स्वाक्षरी केली, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत. Bureau report, S B N Marathi, Sangli.